नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. वाहनाचं, रिक्षाचं, टॅक्सीचं हे पासिंग करतेवेळी मीटर टेस्ट ही घ्यावी लागते. मीटर बराबर आहे का नाही आणि ही RTOवाल्याची जबाबदारी असते. आणि आता RTOवाले हे पैसे खाऊन मीटरची टेस्टच घेत नव्हते आणि मग ते झोल करायचा. त्या विरार RTOला तर पाक सत्यानाशच चाललेला की त्यांना कुठलाही मीटरच काय माहीत नाही अधिकाऱ्यांना. मीटरची टेस्ट कमीत कमी कायद्यानुसार 6.5 किलोमीटर घ्यावी लागते, पण हे 2 किलोमीटरचे सुद्धा टेस्ट घेत नव्हते. कितीतरी रिक्षावाले मीटरवाल्याची पावतीच खाली आणून त्या ट्रॅकवरती पास करायचे आणि ह्यांची खालीवली चालायची. कुठल्याही वाहनाचं, रिक्षाचं आणि टॅक्सीचं शासन भाडं ठरवून दिलेलं आहे आणि हे भाडं मीटर पासिंगच्या टायमाला ते टेस्ट मीटर करायचं असतं आणि हे अधिकारी खालीवली करून पास करत नव्हते. म्हणून आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार केलेली होती की ह्या अधिकाऱ्यांची चौकशी करा. अगदी दहिसर RTOमध्ये सुद्धा लोचाच आहे, अंधेरी RTOला लोचा आहे आणि विरारला तर काय ते मीटरवाल्याकडनं नुसती पावती आणायची ते तिथं साहेब शिक्का मारून देतो. हा लोचा होता. आणि मीटरची टेस्ट न घेता वाहनाचं फिटनेस नूतनीकरण हे RTO अधिकारी करायचे म्हणून तक्रार केलेली होती की अशा दोषी RTO अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाईच करा. मुख्यमंत्री कार्यालयाला, परिवहन आयुक्तांना आपण तक्रार केलेली होती की हे दोषी अधिकारी आहेत, पैसे खाऊनच हे काम करतात. मग आता तशी त्याची चौकशी चालू झालेली आहे. आता तसे विरार RTOनं सुद्धा चौकशी कार्यालय प्रमुखांनी चालू केलेली आहे. असे कोण कोण दोषी अधिकारी आहेत, काय पासिंग करतायत का नाहीत, ही चौकशी चालू झालेली आहे. आणि आता जर RTO अधिकारी घावला ह्याच्यात घावला आणि तसं निदर्शनास आलं तर त्या विरार RTOमधले अधिकारी इन्स्पेक्टर दर्जाचे जे पासिंगला आहेत त्यांच्यावर निलंबनासारखी कारवाई होणार, हे मात्र लक्षात ठेवा. आणि RTO अधिकाऱ्यांचा झोल आहे, तिथं काय आहे, गुरु आणखीन त्यांची साखळी आहे. तर अहो, त्या मीटर, तो रिक्षावाला मीटर खोलतच नाही, तो मीटरवाला पावती देतोय, 2 सील हातात देतोय आणि हे ट्रॅकवरती ते व्यवसाय शिक्का मारतात. त्यांना काय होतं, मीटर बरोबर आहे का नाही गाडीत बसून टेस्ट करायला? 2.5 किलोमीटर 3 किलोमीटरची तरी कमीत कमी टेस्ट घ्यायला पाहिजे. परंतु हे न घेता पैसे खाऊन RTO अधिकारी मीटर मीटर पासिंग न करता वाहनाचं, रिक्षा टॅक्सीचं फिटनेस नूतनीकरण करत होते आणि आता ह्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई ही होणारच आहे, हे मात्र विसरू नका. आणि आता प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे. पेपरलेस सेवेनं हे काम होत असतं आणि मग इथंच RTO अधिकारी पैसा खाण्यासाठी लफडा करत असतात आणि रिक्षा टॅक्सी मीटरची टेस्टमध्ये हा एक मोठा घोटाळा हे RTO अधिकारी करत असतात. त्यांची चौकशी होणार. विरार RTOची लवकरच चौकशी होणार आणि मग त्यांना चौकशी मागं लागल्यावर मग कळणार RTO अधिकाऱ्यांना. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.